नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं V I P Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये.
सगळ्यात प्रथम V I P टेकमध्ये आपलं स्वागत आहे. खूप सारे स्टुडंट त्यामध्ये जॉईन झाले आहेत. काही त्या ठिकाणी S D M college Nevasa असेल, R B N B college Shrirampur असेल, सोनाई कॉलेज असेल, बाबूजी आव्हाड कॉलेज असेल, राजाळे कॉलेज असेल, त्यानंतर शेवगावमधील पण खूप सारे कॉलेज आहेत. सगळीकडून त्या ठिकाणी काय झालेत, मुलं या ठिकाणी जॉईन झालेले आहेत. आपल्या सगळ्यांचे V I P टेकमध्ये स्वागत आहे. आता तुम्ही इथे मराठीत शिकण्यासाठी, मराठीत काय, मराठीत कोडिंग शिकण्यासाठी तुम्ही इथे आले आहात, बरोबर? मग आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, कोडिंग शिकायची, पण कशी शिकायची या ठिकाणी मराठीमधून आणि विथ प्रॅक्टिकली त्या ठिकाणी शिकायची. मग या ठिकाणी तुम्ही काय केलं, या ठिकाणी V I P टेकमध्ये सर्वांनी काय केलंय, जॉईन केलंय. आता V I P टेकचा आज आपल्या त्या ठिकाणी लाईव्ह लेक्चर आहे. लाईव्ह लेक्चरमध्ये आपण त्या ठिकाणी काय करणार आहोत, आपल्या कोर्सबद्दल इंट्रोडक्शन त्या ठिकाणी आपण देणार आहोत. म्हणजे आपल्या कोर्समध्ये काय शिकवलं जाणार आहे, आपला कोर्स कशा पद्धतीने चालतो, आपल्या कोर्सचं त्या ठिकाणी स्ट्रक्चर काय असणार आहे, त्यामध्ये आपण कोणत्या टेक्नॉलॉजी कव्हर करणार आहोत, ह्या सगळ्या गोष्टी आपण त्या ठिकाणी स्टेप बाय स्टेप घेणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण या ठिकाणी काय करूयात, आपल्या टॉपिककडे जाऊयात. या ठिकाणी बघा, आपल्या ठिकाणी काय करायचं, फुल स्टॅक डेव्हलपमेंटची नवीन बॅच त्या ठिकाणी सुरू होते. पण आता या ठिकाणी तुम्हाला काय बघायला भेटतंय, Full Stack Development. मग आता फुल स्टॅक म्हणजे काय, आता बरेच जण त्या ठिकाणी काय असेल, तुमच्या मित्रांकडून असेल, तुमच्या मैत्रिणीकडून असेल, त्या ठिकाणी तुम्ही फक्त ऐकलं असेल की काय, मला फुल स्टॅक डेव्हलपर व्हायचंय. मग फुल स्टॅक काय हे माहीतच नाही, फक्त काय व्हायचंय, फुल स्टॅक डेव्हलपर व्हायचंय. का तर बाकीचे म्हणतात म्हणून तुम्हाला पण फुल स्टॅक डेव्हलपर व्हायचंय. पण तसं नाही करणार आपण. आता त्या ठिकाणी तुम्हाला स्टेप बाय स्टेप आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी I T क्षेत्रातील या ठिकाणी ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांसाठी तर खूपच सुवर्ण संधी. आता त्या ठिकाणी आपण जास्त वेळ न घेता आपण बघणार आहोत त्या ठिकाणी फुल स्टॅक म्हणजे काय. चला, फुल स्टॅक म्हणजे काय? आता फुल स्टॅक डेव्हलपर म्हणजे असा सॉफ्टवेअर डेव्हलपर जो फ्रंट एंड, बॅक एंड आणि डेटाबेस या तिन्ही गोष्टीमध्ये काम करू शकतो. आता तुमच्या समोर एक क्वेश्चन आला असेल या ठिकाणी, आता ते फ्रंट एंड असेल, बॅक एंड असेल, हे डेटाबेस असेल, हे तर आज आम्ही नवीनच ऐकतोय, नवीन काहीच नाही. सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपण काय बघणार आहोत, स्टेप बाय स्टेप बघितल्याच्या नंतर तुम्हाला लगेच क्लिअर होऊन जाणार आहे ते. ठीक आहे, चला या ठिकाणी आपण बघूयात फ्रंट एंड. आता फ्रंट एंड म्हणजे काय, जो पार्ट त्या ठिकाणी तुम्हाला दिसतो, जसं की या ठिकाणी मोबाईल स्क्रीनवरती तुम्हाला काहीतरी दिसतं, तो पूर्णतः पार्ट कोणाचा झाला, फ्रंट एंडचा पार्ट झाला. त्याच्यानंतर या ठिकाणी जो पार्ट त्या ठिकाणी तुम्हाला दिसत नाही, जो पार्ट त्या ठिकाणी तुम्हाला दिसत नाही बट त्या ठिकाणी त्याचं काम त्या ठिकाणी एकदम सुरळीत चालू असतं, त्याला काय म्हणतो आपण, बॅक एंड म्हणजे काय, सर्व्हर. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी डेटाबेस म्हणजे काय, तुमचा जो डेटा असेल तो डेटा त्या ठिकाणी पूर्णतः स्टोअर करून ठेवतो, त्याला काय म्हणायचं, डेटाबेस. मी या ठिकाणी याला म्हणायचं फ्रंट एंड, याला म्हणायचं बॅक एंड आणि याला म्हणायचं डेटाबेस. या तिन्ही गोष्टीवरती जर तुम्हाला काम करता आलं तर त्या ठिकाणी तुम्ही कोण होणार, एक फुल स्टॅक डेव्हलपर होणार आहे. क्लिअर?
आता तिन्ही गोष्टी जर त्या ठिकाणी तुम्हाला आल्या तर तुम्ही कोण झालेत, एक Full Stack Developer त्या ठिकाणी झालेत. ठीक आहे, याचं एक रिअल एक्झाम्पल जर द्यायचं ठरलं तर या ठिकाणी बघा, हा तुमचा मोबाईल आहे. मोबाईलमध्ये तुम्ही एखादं ॲप्लिकेशन ओपन केलं, जसं की या ठिकाणी तुम्ही व्हॉट्सअप ओपन केलं. व्हॉट्सअप ओपन केल्याच्या नंतर काय दिसतंय तुम्हाला, एक इंटरफेस त्या ठिकाणी दिसतोय. तुम्ही काय केलं, तुमच्या फ्रेंडला एक मेसेज टाकला. काय मेसेज टाकला त्या ठिकाणी, एक मेसेज टाकला हाय. पण तो मेसेज त्या ठिकाणी कशा प्रकारे त्याचं बॅकएंडला वर्किंग होतो, जसं की या ठिकाणी तुम्ही एखादी रिक्वेस्ट टाकली, हाय मेसेज टाकला, तो मेसेज कोणाकडे जातो त्या ठिकाणी, सर्व्हरकडे जातो. सर्व्हरकडून तो कोणाकडे जातो त्या ठिकाणी, डेटाबेसकडे जातो. आणि डेटाबेसमधून जो तुमचा रिस्पॉन्स असेल तो रिस्पॉन्स घेऊन परत सर्व्हरकडे येऊन जो मेसेज तुम्हाला डिस्प्ले करायचा ते काम कोणाच्या ठिकाणी, या सर्व्हरचं काम असतं. मग सर्व्हर या ठिकाणी तुम्हाला परत येणारा रिस्पॉन्स त्याच ठिकाणी प्रिंट करतो. हे असतं सॉफ्टवेअर डेव्हलपरचं एक काम. क्लिअर? आता त्याच्यानंतर आपण या ठिकाणी काय करणार, फ्रंट एंड असेल, बॅक एंड असेल, डेटाबेस असेल, तिन्ही पण गोष्टी त्या ठिकाणी स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. या ठिकाणी बघूयात आपण फ्रंट एंड. आता फ्रंट एंड म्हणजे काय? फ्रंट एंड म्हणजे वेबसाईटचा तो भाग जो युजरला दिसतो आणि यूज करता येतो, त्याला म्हणायचं फ्रंट एंड. जसं की मी तुम्हाला आता एक एक्झाम्पल पण सांगितलं, एक व्हॉट्सअपचं, ज्या ठिकाणी तुम्हाला काय दिसतंय, तुम्ही मोबाईलमध्ये जेवढे काही ॲप्लिकेशन यूज करता जे तुम्हाला दिसतंय त्याला म्हणायचं फ्रंट एंड, डिझाईनचा पार्ट. त्याच्यानंतर आपल्या ठिकाणी बघायचं आता बॅक एंड. बॅक एंड म्हणजे काय, वेबसाईटचा तो भाग जो युजरला दिसत नाही पण वेबसाईटचं काम त्या ठिकाणी तो सुरळीत चालतो. त्याचं जर एखादं रिअल एक्झाम्पल जर द्यायचं ठरलं तर रिअल एक्झाम्पलमध्ये त्या ठिकाणी आपण असं देऊ शकतो. त्यामध्ये जसं त्या ठिकाणी तुमचा होम आहे आणि होममध्ये त्या ठिकाणी तुमच्या घराला काय असते, त्या ठिकाणी लिफ्ट असते, बरोबर. मग तुम्ही ज्यावेळेस लिफ्टमध्ये एंट्री करता, एंट्री केल्याच्या नंतर तुम्हाला काय दिसतंय, फक्त त्यामध्ये काहीतरी बटन्स त्यामध्ये दिसतात, पण त्याच्या पाठीमागं जे वर्किंग होतं ते तुम्हाला दिसतंय का? तुम्ही बटन प्रेस केलं तुमची लिफ्ट त्या ठिकाणी अप डाऊन होते. पण एक लक्षात घ्या, त्या ठिकाणी तुम्हाला असं कधी दिसतंय का, त्याचं जे काय पाठीमागं वर्किंग असेल, जे इंजिन असेल, इंजिन कशा प्रकारे काम करतंय तुम्हाला दिसतंय का? ते ते दिसत नाही. ते काय हिडन आहे. म्हणजे काय या ठिकाणी त्याच्या बॅकग्राऊंडला त्याचं काम चालू आहे, बट त्या ठिकाणी तुम्हाला ते दिसणार नाही. तो झाला बॅकएंडचा पार्ट. त्याच्यानंतर आपल्याला ठिकाणी बघायचं आहे डेटाबेस. डेटाबेस म्हणजे काय? डेटाबेस म्हणजे डेटा साठवण्यासाठी आणि व्यवस्थित ठेवण्याचे एकमेव ठिकाण. जसं आपल्या मोबाईलमध्ये एक कॉन्टॅक्ट लिस्ट असते, तसंच वेबसाईटमध्ये काय असतं, एक डेटाबेस त्या ठिकाणी असतो. हे झालं या ठिकाणी एक डेटाबेसचं रिअल एक्झाम्पल. आता तसं जर अजून सांगायचं ठरलं तर तुमच्या कॉलेजमध्ये पण त्या ठिकाणी काय तुमची स्टुडंटची इन्फॉर्मेशन कुठेतरी स्टोअर करून ठेवलेली, काय तुमची जी कॉलेजची इन्फॉर्मेशन आहे ती त्या ठिकाणी कुठेतरी काय केलेली आहे, स्टोअर करून त्या ठिकाणी ठेवलेली आहे. मग त्यालाच त्या ठिकाणी तिथं काय यूज केलेलं आहे, डेटाबेसच त्या ठिकाणी यूज केलेला आहे. ओके, इथपर्यंत सर्वांना क्लिअर झालं असेल. बाकीचे तुम्हाला झालंय क्लिअर, समजतंय? ओके.
त्यानंतर फुल स्टॅक डेव्हलपमेंटमध्ये आपण काय काय शिकणार आहोत, म्हणजे आपण या ठिकाणी फुल स्टॅक डेव्हलपमेंटचा आपला जो कोर्स आहे त्या कोर्समध्ये आपण कोणत्या कोणत्या टेक्नॉलॉजी त्या ठिकाणी शिकणार आहोत. मग सगळ्यात अगोदर आपण या ठिकाणी बघणार आहोत एच टी एम एल असेल, सी एस एस असेल, बूटस्ट्रॅप असेल, जावास्क्रिप्ट असेल, जेक्वेरी, जेसन असेल, ॲजॅक्स असेल, Node J S, Express J S, REST A P I आणि माय एस क्यू एल आणि लास्टला त्या ठिकाणी आहे रिॲक्ट जे एस. ओके, या सगळ्या टेक्नॉलॉजी आपण काय शिकणार आहोत, आपल्या काय करणार आहोत या ठिकाणी कव्हर करणार आहोत. कशामधून या ठिकाणी आपल्या फुल स्टॅक डेव्हलपमेंटच्या कोर्समधून. मग टोटल किती टेक्नॉलॉजी आहे त्या ठिकाणी, ट्वेल्व टेक्नॉलॉजी त्या ठिकाणी आहेत. ओके, आता त्याच्यानंतर हे झालं टेक्नॉलॉजीबद्दल. मग आता या ठिकाणी प्रत्येक टेक्नॉलॉजीचं काम काय असणार, एच टी एम एलचं डिझाईनचा पार्ट असेल, सी एस एस या ठिकाणी. आता प्रत्येक टेक्नॉलॉजीचं काय काम असणार, जसं एच टी एम एलच्या ठिकाणी काय काम आहे, स्ट्रक्चर क्रिएट करणं, सी एस एसचं डिझाईन करणं, बुटस्ट्रॅपचं अजून त्यामध्ये थोडंसं इम्प्लिमेंट करणं, जावास्क्रिप्ट हा लॉजिकचा पार्ट असेल, जेक्वेरी असेल, जेसन असेल, ॲजॅक्स असेल, नोड जेएस एक सर्व्हर साईड काम झालं, परत त्यामध्ये एक्सप्रेस जेएस त्याचं फ्रेमवर्क असेल, ए पी I create करायची, डेटा हँडल करायची आणि फ्रंट एंडची लायब्ररी आपल्याला त्या ठिकाणी बघायची. म्हणजे प्रत्येक टेक्नॉलॉजी त्या ठिकाणी तुम्हाला बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत त्या ठिकाणी घेतली जाणार आहे. आणि एक लक्षात घ्या, इथं त्या ठिकाणी तुम्हाला काय होणार आहे, म्हणजे जसं आता आपण या ठिकाणी H T M L technology start केली, H T M L technology start केल्याच्या नंतर काय दिसतं त्या ठिकाणी तुम्हाला, टॅग कसा क्रिएट करायचा. आता एच टी एम एल मध्ये आपण काय बघणार या ठिकाणी, टॅग म्हणजे या ठिकाणी तुम्हाला काय इन्स्टॉलेशन पासून तर त्या ठिकाणी कुठपर्यंत, ॲडव्हान्स लेवलपर्यंत. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला सगळ्यात एच टी एम एल मध्ये सगळ्यात आधी तुम्हाला सांगितलं जाणार आहे की टॅग कसा क्रिएट करायचा, टॅग तयारच कसा करायचा. हे जर इथून जर एवढे बेसिक पासून जर सांगितलं तर त्या ठिकाणी तुम्ही सर्वजण त्या ठिकाणी काय होणार आहे, प्रोफेशनल डेव्हलपर त्या ठिकाणी होणार आहात. ओके, अशाच प्रकारे आपण सगळ्या टेक्नॉलॉजी त्या ठिकाणी स्टेप बाय स्टेप त्या ठिकाणी घेणार आहोत. त्याच्यानंतर या ठिकाणी आता हे झालं टेक्नॉलॉजी बद्दल. आता आपल्या ठिकाणी बघणार आहोत आपण आपण या कोर्समध्ये कोणते कोणते टूल्स त्या ठिकाणी शिकणार आहोत. या ठिकाणी टूल्स कोणते असणार आहे, जसं की व्ही एस कोड, कोडिंग करण्यासाठी आपल्याला कोणत्या टूलची गरज आहे, व्ही एस कोड. त्याच्यानंतर या ठिकाणी सेकंड आहे या ठिकाणी झॅम्प सर्व्हर. कोणत्या ठिकाणी, झॅम्प सर्व्हर. तर झॅम्पचं काम काय या ठिकाणी, मायएसक्यूएलचा डेटाबेस हँडल करण्यासाठी कशाचा यूज करतो आपण या ठिकाणी, झॅम्प सर्व्हरचा. त्यानंतर या ठिकाणी आहे लिंक्डइन. आता तुम्ही म्हणताल की लिंक्डइन आता हे टूल्स थोडी आहे, बट त्या ठिकाणी लिंक्डइनवरती काय असतात, पूर्ण आय टीचे जॉब्स त्या ठिकाणी यावरती असतात. मग ज्या ठिकाणी लिंक्डइन कसं हँडल करायचं, लिंक्डइनमध्ये त्या ठिकाणी प्रोफाईल कशी क्रिएट करायची, रिझ्यूम कसं ॲड करायचा, स्किल कसं ॲड करायचं, अप्लाय कसं करायचं, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुम्हाला लिंक्डइनवरून सांगितल्या जाणार आहे. त्यानंतर या ठिकाणी पोस्टमन, पोस्टमन काय या ठिकाणी ए पी I टेस्टिंगसाठी एक सॉफ्टवेअर त्या ठिकाणी आहे. म्हणजे रेस्ट ए पी I आपण जर क्रिएट केले बट त्या ठिकाणी त्याला टेस्ट पण करावं लागतं. मग टेस्ट करायचं कुठून, त्यासाठी काय या ठिकाणी एक पोस्टमन नावाचं एक सॉफ्टवेअर असणार आहे. त्यानंतर गिट असेल, गिटहब असेल, नोड पॅकेज मॅनेजर म्हणजे एन पी एम जे सर्व्हरला त्या ठिकाणी यूज केलं जातं बऱ्यापैकी. ओके, हे सगळे टूल्स आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. हे कशाचं झालं या ठिकाणी टूल्स. आता आपण या ठिकाणी काय बघितलं, याच्या अगोदर टेक्नॉलॉजी कोणत्या बघणार आहोत आणि आता आपण या ठिकाणी बघितलं टूल्स काय बघणार आहोत.
त्यानंतर या ठिकाणी आहे कंपनीमध्ये फुल स्टॅक डेव्हलपरला काय काम असतं. काय कंपनीमध्ये फुल स्टॅक डेव्हलपरला काय काम असतं? आता सगळ्यात महत्त्वाचं पहिलं असतं या ठिकाणी डिझाईनचा पार्ट असतो, म्हणजे या ठिकाणी फ्रंट एंडचा पार्ट, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी वेबसाईट डिझाईन करता आली पाहिजे, जे काही स्ट्रक्चर असेल ते सगळ्या गोष्टी या ठिकाणी डिझाईन झाल्या पाहिजे तुमच्याकडनं. त्यानंतर सेकंड काम असतं या ठिकाणी लॉजिक, म्हणजे त्यावरती आपल्याला काय करायचं या ठिकाणी एक क्रड ऑपरेशन करायचं किंवा त्यावरती आता आपल्याला काहीतरी लॉजिक लावायचं, त्याचं बॅकएंडचं काम आपल्याला त्या ठिकाणी करायचं आहे. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला डेटा पण हँडल करता आला पाहिजे, म्हणजे डेटाबेस पण त्या ठिकाणी तुम्हाला मॅनेज करता आला पाहिजे. या ठिकाणी बघा फुल स्टॅक डेव्हलपर जर असाल तर फ्रंट एंड, बॅक एंड आणि डेटाबेस या तिन्ही गोष्टीवरती त्या ठिकाणी तुम्हाला काम करता आलं पाहिजे. तर तुम्ही कोण झाले मग फुल स्टॅक डेव्हलपर. आणि I T कंपनीमध्ये तुम्हाला हेच काम असतं, याच्या पलीकडे काम काही नसतं. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर सर्वांना? त्यानंतर तर आपलं जे व्ही I P take आहे, व्ही I P टेकमध्ये कशा प्रकारे शिकवलं जातं हा पण एक महत्त्वाचा टॉपिकच असणार आहे. चला मग या ठिकाणी बघूयात. सगळ्यात अगोदर सोमवार ते शुक्रवार डेली एक तास आपले लेक्चर होणार, म्हणजे एक तास डेली त्या ठिकाणी तुम्हाला डीपमध्ये शिकवलं जाणार. म्हणजे या ठिकाणी जसं की एकदम बेसिक पासून तर एकदम ॲडव्हान्स लेवलपर्यंत काय केलं जाणार या ठिकाणी तुम्हाला डेली एक तास लेक्चर असणार आहे. मग त्या लेक्चरमध्ये तुमचे जे डाऊट्स असतील, तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील, तुमच्या एरर असतील, सगळ्या गोष्टी यामध्ये तुमच्या क्लिअर केल्या जाणार. ओके, हे कधी असणार? सोमवार ते शुक्रवार. मग आता तुम्ही म्हणताल सर शनिवार रविवार काय असणार आहे? चला ते पण सांगतो. चल या ठिकाणी नेक्स्ट टॉपिकवरती आलो आपण. त्यानंतर तुम्हाला रोज दोन डेमो दिले जातील. तर तुम्ही म्हणताल डेमो काय? तुम्ही डेली जे शिकणार आहात, डेली एक तासमध्ये तुमचं लेक्चर होणार आहे, त्या लेक्चरच्या बेसवरती तुम्हाला दोन त्या ठिकाणी काय दिले जाणार, डेमो दिले जाणार. डेमो म्हणजे काय, तुम्हाला होमवर्कसाठी काहीतरी वर्क त्यामध्ये दिलं जाणार आहे. मग काय वर्क असणार आहे, जसं की आज त्या ठिकाणी तुम्ही एखादा टेबल टॅग शिकलेत, मग टेबल टॅगवरती तुम्हाला एक डेमो दिला जाणार. कसा डेमो बनवायचा, मग वेगळ्या प्रकारचा त्या ठिकाणी तुम्हाला एक डेमो दिला जाणार, जेणेकरून तुमची काय होणार ठिकाणी अजून प्रॅक्टिस त्यामध्ये होणार. त्यासाठी तुम्हाला डेली दोन डेमो पण दिले जातील. त्यानंतर प्रत्येक शनिवारी तुमचा मॉक इंटरव्ह्यू राहील. आता तुमचा त्या ठिकाणी एक शनिवारचा एक प्रॉब्लेम होता, तो पण इथं सॉल्व्ह झाला आहे. प्रत्येक शनिवारी काय होणार त्या ठिकाणी तुमचा मॉक इंटरव्ह्यू राहील. आता ह्या मॉक इंटरव्ह्यूचा त्या ठिकाणी तुम्हाला मी फायदा सांगतो. आज जर डायरेक्टली त्या ठिकाणी तुम्हाला एखाद्या I T कंपनीमध्ये इंटरव्ह्यूसाठी बसवलं तर तुम्ही तिथे इंटरव्ह्यू देणार आहेत का? नाही देणार. त्याचं रिझन काय, तुमच्या मनामधली भीती. तुम्हाला त्या ठिकाणी खूप घाबरणार आहात का, तर समोरचं काय विचारणार आहे, काय बोलायचं, कसं बोलायचं काहीच माहिती नाही तुम्हाला. त्यासाठी आपण या ठिकाणी काय करतो, प्रत्येक शनिवारी त्या ठिकाणी तुमचा मॉक इंटरव्ह्यू घेतो आणि मॉक इंटरव्ह्यूमध्ये काय सांगितलं जातं त्या ठिकाणी, इंटरव्ह्यू कसा द्यायचा, इंटरव्ह्यूमध्ये कसं बोलायचं आणि इंटरव्ह्यू देताना तुमच्या मनामधली भीती आपल्याला ठिकाणी कमी करायची. पहिले ज्यावेळेस इंटरव्ह्यू असणार त्यावेळेस सर्वांना त्या ठिकाणी खूप भीती वाटणार आहे, काय बोलायचं कसं बोलायचं काहीच माहीत नसणार आहे. पण एक लक्षात घ्या, जसं त्या ठिकाणी तुमची प्रॅक्टिस होत जाईल तुम्हाला इंटरव्ह्यू म्हणजे काहीच वाटणार नाही. इंटरव्ह्यू एकदम तुम्ही उद्या डायरेक्टली मोठ्या कंपनीमध्ये जरी तुम्हाला इंटरव्ह्यूला बसवलं तरी पण त्या ठिकाणी तुम्ही काय करणार, तुमचा इंटरव्ह्यू त्या ठिकाणी क्रॅक करणार. ओके, इथपर्यंत क्लिअर सर्वांना. आता इंटरव्ह्यूचा फायदा त्या ठिकाणी खूप मोठा आहे. आता त्या ठिकाणी झाला सोमवार ते शुक्रवार लेक्चर असणार, प्रत्येक शनिवारी तुमचा इंटरव्ह्यू असणार. राहिला प्रश्न त्या ठिकाणी रविवारचा, रविवारी आपल्या क्लासला त्या ठिकाणी सुट्टी असणार, एक दिवस त्या ठिकाणी तुम्हाला रविवारी त्या ठिकाणी तुमचा हॉलिडे असणार. ठीक आहे. त्यानंतर प्रत्येक टेक्नॉलॉजी कंप्लीट झाल्यावर तुमच्याकडून एक मिनी प्रोजेक्ट करून घेतला जातो. आता जसं या ठिकाणी H T M L complete झालं, मग या ठिकाणी तुमच्याकडून काय करून घेतलं जाणार, वेबसाईटचं स्ट्रक्चर त्या ठिकाणी करून घेतलं जाणार. सी एस एस कंप्लीट झालं, डिझाईन करून घेतलं जाणार. बुटस्ट्रॅप कंप्लीट झाल्यानंतर त्याला रिस्पॉन्सिव्ह असेल, अजून काही गोष्टी त्यामध्ये आपण इम्प्लिमेंट करणार. जावास्क्रिप्ट असेल तर लॉजिक्स असणार त्यामध्ये. या सगळ्या गोष्टी कधी असतात त्या ठिकाणी तुमच्या प्रत्येक टेक्नॉलॉजी कंप्लीट झाल्यावर एक मिनी प्रोजेक्ट म्हणजे एक छोटे छोटे प्रोजेक्ट त्या ठिकाणी तुमच्याकडून करून घेतले जाणार आहे, जेणेकरून तुमचं तुम्हाला ज्यावेळेस आपण फायनल एक बिग प्रोजेक्ट त्या ठिकाणी घेणार आहोत तुमच्याकडनं, त्यावेळेस काय होणार या ठिकाणी काय होणार, तुम्हाला त्या प्रोजेक्ट त्या ठिकाणी डायरेक्टली करता येणार आहे. का करता येणार आहे, कारण या ठिकाणी तुम्ही छोटे छोटे प्रोजेक्ट केल्यामुळे तुम्हाला मो-, मोठा प्रोजेक्ट करायला काहीच अडचण त्यामध्ये येणार नाही. इथपर्यंत क्लिअर सर्वांना. त्यानंतर सबमिशन कसं असणार, त्या ठिकाणी तुमचं म्हणणं असं असणार की लेक्चर झालेत, डेमो पण झालेत, इंटरव्ह्यू पण झालाय, पण आता या ठिकाणी टेक्नॉलॉजी कंप्लीट झाल्याच्या नंतर सबमिशन कशा प्रकारे असणार आहे, तर या ठिकाणी बघा सबमिशन काय असणार आहे. सबमिशनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं ऑल डेमो त्या ठिकाणी तुमचे कंप्लीट पाहिजे, म्हणजे तुम्हाला जे डेमो आपण देणार आहोत ते डेमो सगळे त्या ठिकाणी तुम्ही काय करणार, डेलीचे डेली कंप्लीट करणार, म्हणजे तुमचे सगळे डेमो कंप्लीट झाले. त्यानंतर असणार हँड रिटन नोट्स, म्हणजे काय, तुम्हाला एखादा टॉपिक दिला, आजचा जो टॉपिक आहे त्या टॉपिकवरती तुम्हाला काय करायचं आहे, हँड रिटर्नच्या नोट्स त्या ठिकाणी राईट करायचे आणि त्याच्यानंतर जो फायनल असेल तो मिनी प्रोजेक्ट त्या ठिकाणी तुम्हाला सबमिट करायचा आणि सबमिट झाल्याच्या नंतर मग या ठिकाणी तुम्हाला मिळणार एक पहिलं सर्टिफिकेट, ते म्हणजे एच टी एम एलचं थोडक्यात. जसं त्या ठिकाणी जावास्क्रिप्टचं सर्टिफिकेट आहे, अशाच प्रकारे ठिकाणी तुम्हाला एच टी एम एलचं सर्टिफिकेट त्यामध्ये भेटणार आहे. कधी, ज्यावेळेस तुमची टेक्नॉलॉजी कंप्लीट होईल, म्हणजे H T M L technology complete झाल्यानंतर एच टी एम एलचं सर्टिफिकेट असणार, C S S technology complete झाल्याच्या नंतर सी एस एसचं सर्टिफिकेट असणार. अशा प्रकारे जेवढे आपण टेक्नॉलॉजी बघितले तेवढे त्या ठिकाणी तुम्हाला सर्टिफिकेट्स त्यामध्ये भेटणार आहेत. हे झालं या ठिकाणी सबमिशन. इथपर्यंत यामध्ये कोणाला काही अडचण? ओके. त्यानंतर या कोर्समध्ये तुम्हाला किती सर्टिफिकेट त्यामध्ये मिळणार आहेत. आता जो आपला कोर्स असणार आहे त्या कोर्समध्ये या ठिकाणी तुम्हाला किती सर्टिफिकेट त्या ठिकाणी मिळणार आहेत. चला तर मग एच टी एम एलचं असेल, सी एस एस असेल, बुटस्ट्रॅप, जावास्क्रिप्ट, जेक्वेरी असेल, JSON, Node J S, Ajax, Express J S, REST A P I, My S Q L, React J S, हे, हे टोटल किती झाले ट्वेल्व. आणि तुम्हाला एक फायनल सर्टिफिकेट असणार ते म्हणजे full stack developer. Full stack डेव्हलपरचे final त्या ठिकाणी तुम्ही म्हणजे कोर्स कंप्लीट झाल्याच्या नंतर हे सर्टिफिकेट आपण त्या ठिकाणी तुम्हाला देणार आहोत. एवढे त्या ठिकाणी सर्टिफिकेट्स तुम्हाला आपल्या कोर्समधून त्यामध्ये भेटणार आहेत. त्यानंतर I T कंपनीमध्ये अप्लाय कसं करायचं. कोर्स कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला I T कंपनीमध्ये जॉब करायचा आहे. मग जॉब करण्यासाठी काय केलं जातं या ठिकाणी, कसं अप्लाय करायचं, म्हणजे या ठिकाणी प्रोफाईल कशी क्रिएट करायची, रिझ्यूम कसा बनवायचा, ऑफिशियल मेल कसा पाठवायचा, इंटरव्ह्यू कसा द्यायचा. आता तुम्ही म्हणताल मग आम्हाला काही मेल पाठवता येत नाही का? तुम्हाला मेल पाठवता येतो, पण ऑफिशियल मेल कसा पाठवायचा हे आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहोत. रिझ्यूम कसा पाहिजे, प्रोफाईल कशी क्रिएट करायची, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी स्टेप बाय स्टेप सांगणार आहोत. ठीक आहे, की इथपर्यंत क्लिअर. आता तुम्ही म्हणताल की सर मग तुम्ही सगळं सांगितलंय पण प्लेसमेंटचं काही सांगितलेलं नाही. ठीक आहे, आता बऱ्याच जणांची त्या ठिकाणी तुम्ही बॅनर वगैरे बघितले असेल की आमच्याकडे त्या ठिकाणी शंभर टक्के प्लेसमेंट आम्ही देतो. ठीक आहे, खूप सारे त्या ठिकाणी प्रत्येकाचं पोस्टर असेल. आता तुम्ही त्या ठिकाणी खूप सारे आय टीचे क्लासेस त्या ठिकाणी बघितले असेल, त्यामध्ये डायरेक्ट पोस्टरमध्येच असतं आम्ही तुम्हाला शंभर टक्के प्लेसमेंट देऊ, पण असं काही होत नाही. त्याचं रिझन काय, या ठिकाणी प्लेसमेंट होण्यासाठी त्या ठिकाणी तुम्हाला अभ्यास करावा लागतो. ओके, आणि त्या ठिकाणी जो अभ्यास करतो त्याला शंभर टक्के या ठिकाणी जॉब भेटणार आहे. अभ्यास काय करायचा आहे जे आतापर्यंत तुम्हाला सांगितलंय तेच त्या ठिकाणी तुम्हाला फक्त डेलीच्या डेली जर तुम्ही वर्क केलं तर त्या ठिकाणी I T कंपनीमध्ये जाण्याचं स्वप्न त्या ठिकाणी सगळ्यांचं पूर्ण होणार आहे. मग तुम्ही म्हणताल आपल्याकडे प्लेसमेंटचं काय, आपण त्या ठिकाणी प्लेसमेंट देतो, पण प्लेसमेंट कशी देतो आपण त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं जेवढं काम असेल तेवढं त्या ठिकाणी तुम्हाला कंप्लीट करावंच लागत असतं. ठीक आहे, कंप्लीट म्हणजे या ठिकाणी तुम्ही स्वतः हुशार पाहिजे. आमचं काम काय या ठिकाणी तुम्हाला इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचवायचं, पण इंटरव्ह्यू तर तुम्हालाच द्यायचा आहे, इंटरव्ह्यू त्या ठिकाणी तुम्हीच द्यावा लागणार आहे. मग इंटरव्ह्यूमध्ये जर तुम्हाला आलंच नाही तर त्या ठिकाणी काय होणार आहे, तो कॉल दिलेला उपयोग होतोय तुम्हाला होणार नाही. मग एक लक्षात घ्या, त्यासाठी आपण स्वतःने त्या ठिकाणी अभ्यास केला तर I T कंपनीमध्ये तुम्हाला या ठिकाणी शंभर टक्के जॉब त्यामध्ये भेटणारच आहे मग. ओके, आता त्यानंतर राहिला प्रश्न या ठिकाणी फी स्ट्रक्चरचा. तर फी स्ट्रक्चर काय असेल त्या ठिकाणी तुम्ही मला पर्सनल त्या ठिकाणी आता या ठिकाणी बघा, उद्या संडे आहेत, उद्या लेक्चरला सुट्टी असणार आहे. मंडेपासून आपण रेग्युलर सिलेबसकडे त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. त्यामुळे उद्या संडे आहे, उद्या सर्वांनी ॲडमिशन प्रोसेस कंप्लीट करून घ्या. ॲडमिशन प्रोसेससाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतात ते त्या ठिकाणी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवरती सेंड केले जातील. सर्वांनी तिथून त्या ठिकाणी ॲडमिशन प्रोसेस कंप्लीट करून घ्या. सर्वांना धन्यवाद. तुम्हाला जर अजून काही माहिती पाहिजे असेल तर या ठिकाणी खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, संपर्क करू शकता. म्हणजे या ठिकाणी जसं आता फी स्ट्रक्चर असेल, काय असेल, कसं असणार, या गोष्टीसाठी तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, डायरेक्टली कॉल करून विचारा किंवा त्या ठिकाणी मेसेज करून व्हॉट्सअपला तरी पण त्यामध्ये चालेल. अजून कोणाला जर त्या ठिकाणी डेमोज वगैरे बघायचे असतील फ्रीमधले किंवा त्या ठिकाणी अजून आपले लेक्चर कशा प्रकारे चालतात तर आपल्या ठिकाणी एक यूट्यूब चॅनल आहे V I P Tech Marathi, तुम्ही त्यावरती जाऊन सुद्धा चेक करू शकता. तिथं पूर्णतः एच टी एम एलची पूर्ण प्लेलिस्ट तिथं अपलोड केली एकदम फ्रीमध्ये. म्हणजे त्या ठिकाणी बाकीच्यांना बी समजेल की या ठिकाणी कसं शिकवलं जातं, शिकवलेलं त्या ठिकाणी तुम्हाला समजतंय का. ठीक आहे, अजून कोणाला जर काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद सर्वांना. कुणाला काही डाऊट असेल तर विचारा, नसेल तर आता लेफ्ट झाले तरी पण चालेल. आणि यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.